नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. प्रत्येक महिन्यातली काळोखी रात्र अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि मी तुम्हाला दर अमावस्येच्या वेळा अमावस्येसाठी काही ना काही उपाय सुचवत असते किंवा मग तुम्हाला असणाऱ्या समस्यांवर योग्य ते मार्गदर्शन करत असते, तुम्हाला त्याचा फायदाही होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येसाठी असाच एक खास उपाय सुचवणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असतील किंवा मग विनाकारण भांडणं होत असतील, काहींना अमावस्या पौर्णिमेला घाबरायला होतं किंवा मग कशातच मन लागत नाही असा प्रकार घडतो, विनाकारण कुणाशीही शत्रुत्व पैदा झालेलं असतं, कामं होत नाही, अडकून बसतात, तर या सर्व गोष्टींसाठी या उपायाचा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जणांकडून अमावस्या पौर्णिमा किंवा इतर वेळा काही उतारा जर असेल तर तो ओलांडला गेलेला असतो आणि उतारा जर ओलांडला गेला असेल तर त्याचे नकारात्मक परिणामसुद्धा आपल्याला बघायला मिळालेले असतात. तर मग असं तुमच्या बाबतीत घडलेलं असेल तर मग उतारा ओलांडण्यावर काही उपाय आहे का असं सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलेलं होतं. तर तो उपायसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हा उपाय आपण अमावस्येला तर करू शकतो, पण अमावस्येला जर शक्य झालं नाही तर शनिवारी केला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला समजा एखाद्याच शनिवारी किंवा एखाद्याच अमावस्येला हा उपाय करून चांगला गुण आला किंवा चांगला बदल दिसायला लागला तर मग प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत बसण्याची अजिबात गरज नाही, एकदा केला पुरेसा झाला. त्याचबरोबर समजा एखाद्याला पहिली अमावस्या किंवा पहिला शनिवार हा उपाय केला, काहीच फरक जाणवला नाही, तर जोपर्यंत आपल्याला या उपायाचा चांगला प्रभाव पाहायला मिळत नाही किंवा आपल्याला जो बदल अपेक्षित आहे तो दिसत नाही तोपर्यंत प्रत्येक शनिवारी किंवा मग अमावस्या जो दिवस तुम्ही निवडलेला आहे अमावस्या किंवा शनिवार तोपर्यंत तुम्ही हा उपाय करत राहायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर अमावस्येला हा उपाय करणार असाल तर अमावस्येलाच करायचा, शनिवारी करणार असाल तर मग शनिवारीच करायचा. शक्यतो हा उपाय अमावस्येलाच करण्याचा प्रयत्न करावा. जर अमावस्येला शक्य झालं नाही तर शनिवारचा पर्याय दिलेला आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक काशाची वाटी लागणार आहे. खरं तर कांस्य या शब्दाचा अपभ्रंश होऊन बरेच जण काशाची भांडी किंवा काशाची वाटी असा शब्दप्रयोग वापरतात, तर खरा शब्द आहे कांस्य. बऱ्याच जणांच्या घरी आजही कांस्याची भांडी असतील, जवळपास पितळेसारखीच ती दिसतात. त्यामध्येच तुमच्याकडे जर काशाची वाटी असेल तर मग ती तुम्ही घेऊ शकता, नसल्यास मग तुम्ही विकत आणली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला मिळालीच नाही तर मग तुम्ही तांब्याची वाटी किंवा पितळेची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो प्रयत्न करा की तुमच्याकडे काशाची वाटी असायला हवी.
त्याचबरोबर तुम्हाला या काशाच्या वाटीमध्ये वाटी गच्च भरेल एवढं एकतर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल ओतायचं आहे. सव्वा मीटर लांबीचा तुम्हाला काळा कपडा लागणार आहे आणि अजून एक गोष्ट लागते ती म्हणजे सव्वा रुपये. पण आजकाल आपण पंचवीस पैसे म्हणजे चाराने वापरत नाही, त्यामुळे सरळ सरळ तुम्ही दोन रुपयाचं किंवा पाच रुपयाचं नाणं किंवा अगदी एक रुपयाचं घेतलं तरीसुद्धा चालेल. एवढं साहित्य घेऊन तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळा म्हणजे सूर्य मावळतो त्यावेळा अमावस्येच्या दिवशी समुद्रकिनारा असेल किंवा नदीचं ठिकाण असेल, काही पाणवठ्याचं ठिकाण असेल तर तिथे जायचं आहे. विहिरीच्या ठिकाणी गेलात तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो विहीर आपली असेल तरच जा, कारण दुसऱ्याच्या विहिरीच्या ठिकाणी त्यातल्या त्यात अमावस्येच्या दिवशी आपण जर गेलो तर मग बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की काही तांत्रिक मांत्रिक उपाय करतायत की काय, कारण आपला उपाय तसा नाही आहे. आपण आपल्या चांगल्यासाठी हा उपाय करत आहोत आणि खूप पुरातन काळापासून चालत आलेला हा उपाय आहे, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल. त्यामुळे विहीर टाळा, आपली असेल तरच जा, नाहीतर मग दुसरी पाणवठ्याची ठिकाणं भरपूर असतात, तिथे तुम्ही गेलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला या काशाच्या वाटीमध्ये तेल टाकायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाका आणि या म्हणजे कपड्यावर आपल्याला ती वाटी ठेवायची आहे. तिच्यामध्ये आपल्याला आपला चेहरा पाहायचा आहे. आपली बाधा असेल किंवा आपण ज्या समस्येसाठी हा उपाय करत आहोत तर त्या समस्येसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमची ही समस्या आहे ती कायमची दूर होऊ होऊन जाऊ दे किंवा आम्हाला आमच्या संकटातून मुक्ती मिळू दे. त्यानंतर तुम्हाला त्या वाटीच्या शेजारी म्हणजे काळ्या कपड्यावर आपण वाटी आणि वाटीमध्ये तेल टाकणार आहोत, त्यामध्ये आपला चेहरा बघणार आहोत आणि प्रार्थना करून नंतर तुम्हाला या कपड्यावर जो काही एक रुपया, दोन रुपये किंवा पाच रुपये तुम्ही जे काही तुमच्यासोबत नेलेले आहेत तर ते पैसे दक्षिणा म्हणून ठेवायचे आहे. आणि परत तुम्हाला या गोष्टीकडे म्हणजे तुम्ही जो काही प्रयोग अमावस्येच्या या म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुमच्या समस्येसाठी केलेला आहे तर त्याच्याकडे तुम्हाला परत बघायचं नाही आहे आणि तुम्हाला तसंच पुढे जायचं आहे. म्हणजे आल्या पावली परत फिरायचं, फक्त उपाय करायचा, आल्या पावली परत फिरायचं आणि परत मागे बघायचं नाही. आणि बरोबर सूर्यास्ताच्या वेळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि उपाय केल्यानंतर सरळ आपल्या घरीच जायचं, कुणाच्याही घरी जायचं नाही. हा उपाय केल्यामुळे काय होतं, गांजलेल्या व्यक्तीला, गांजलेली याचा अर्थ की तुम्ही ज्या समस्येसाठी हा उपाय केलेला आहे त्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळतो, व्यक्तीला सुद्धा आराम मिळतो, बाधा दूर व्हायला मदत होते. शनीची बाधा असेल, राहूची बाधा असेल तर त्यासाठी सुद्धा हा तोडगा अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला चुकून अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला जमलं नाही तर तुम्ही तो शनिवारी केला तरीसुद्धा चालतं.
जर तुमच्या आसपास समुद्र नसेल, तलाव नसेल, डोह, पाणवठा किंवा नदीचं ठिकाण नसेल तर तुम्ही या सगळ्या ज्या वस्तू आहे त्या एखाद्या भिकाऱ्याला दिलात तरीसुद्धा चालतं. बऱ्याच वेळा आता असेही लोक आहेत की आपण अशा काहीतरी वस्तू त्या व्यक्तींना द्यायला लागलो तर ते घेत नाहीत, पण तुम्ही जर त्यांना या गोष्टींसह काहीतरी दक्षिणा दिली, पाच पन्नास रुपये दिले तर ते या वस्तू घेऊही शकतात. म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला, भिकारी व्यक्तीला या वस्तू देतात तेव्हासुद्धा तुम्ही त्याच्यासमोर हा काळा कपडा ठेवू शकता किंवा डायरेक्ट हातात दिला आणि ती तेलाने भरलेली जी काही वाटी तुम्ही त्याला द्याल तर त्यामध्ये तुमचा चेहरा बघा, तुमच्या मनातल्या मनात तुम्ही ज्या पीडेसाठी हा उपाय करत आहात ती सुद्धा सांगा आणि मग ती वाटी तुम्ही त्याला दान म्हणून देऊ शकता आणि सोबतच तुम्ही त्याला दक्षिणा म्हणून काहीतरी पाच पन्नास रुपये दिले तर नक्कीच त्या व्यक्ती या वस्तूसुद्धा स्वीकारू शकतात. आणि जर काही कारणांमुळे हेही शक्य झालं नाही तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली बरोबर सूर्यास्ताच्या वेळा हा उपाय करून परत मागे न बघता सरळ तुमच्या घरी निघालात तरीसुद्धा चालेल. घरी आल्यानंतर एकतर तुम्हाला स्नान करायचं आहे किंवा मग तुमचे तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि नंतरच तुम्हाला तुमच्या पुढच्या कामाला लागायचं आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांमधून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल. आपला दुसरा उपाय या गोष्टीसाठी आहे, चुकून जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा उतारा ओलांडला असेल तर मग तुम्हाला नक्कीच त्याचे अनिष्ट परिणाम बघायला मिळालेले असतील, तर त्यावर आपण नक्की काय करू शकतो यासाठी हा उपाय आपल्याला अमावस्येला करायचा आहे. शक्यतो आपण कोणत्याही गोष्टीचा उतारा जर अमावस्या पौर्णिमेला केला तर तो तीन रस्ते एकत्र मिळतात तिथे ठेवावा, पण तो कुणीही ओलांडू नये अशा पद्धतीने तो ठेवायचा असतो. किंवा मग ठिकाणच असं निवडा की जिथे कोणताही माणूस तो उतारा ओलांडायला जाणार नाही. पण काही तांत्रिक मांत्रिक लोक असे असतात की मुद्दामून एखाद्या माणसाने तो उतारा ओलांडावा अशा पद्धतीने तो ठेवतात. मग बऱ्याच वेळा आपल्याला त्याचा वेगवेगळा प्रभावसुद्धा बघायला मिळतो. ज्या व्यक्तीवर दृष्टशक्तीचा प्रभाव आहे, भानामती, प्रेतबाधा, भूतबाधा, पिशाच्चबाधा, तर त्या व्यक्तीवर उतारा कसा केला जातो? नारळ असेल किंवा अंडी, लिंबू, मांस, भात, नारळावर कापूर, हळद कुंकू, तर अशा पद्धतीचे उतारे तांत्रिक आणि मांत्रिक लोक अमावस्या पौर्णिमेला करतात आणि त्या व्यक्तीवरून हे साहित्य उतरवून टाकतात. म्हणजे त्याच्यावर आरूढ झालेली अनिष्ट शक्ती त्या त्या उतार्यावर येऊन तो उतारा नदीच्या काठी, मोकळ्या जागेत किंवा स्मशानात ठेवतात. दारूसुद्धा उतार्यामध्ये ठेवण्याची पद्धत आहे. पण हा उतारा कोणी ओलांडू नये हे विचारण्यापेक्षा उतारा कोणीच ओलांडू नये असं मी म्हणेन. पण त्यातल्या त्यात गर्भवती स्त्रीने, आजारी व्यक्तीने, नवविवाहितांपैकी म्हणजे वधू असेल वर असेल की ज्यांचं हळदीचं अंग आहे त्यांनी, लहान मुलांनी किंवा ज्या स्त्रियांची मासिक पाळी चालू आहे, मासिक धर्म चालू आहे अशा महिलांनी जर हा उतारा ओलांडला तर त्यांना खूप अनिष्ट प्रकारचे परिणाम बघायला मिळतात.
ज्या व्यक्तीवरून तो उतारा उतरून टाकलेला असतो त्याला जो त्रास होत असेल तो तुम्हालाही होऊ शकतो आणि उगाचच संकटांना सामोरं जावं लागू शकतं. तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा तोडगा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला या उतार्यामुळे काही त्रास होत असेल किंवा त्या व्यक्तीला काही त्रास होत असेल तर नक्कीच त्याच्यावर आराम मिळेल. जर का चुकून कुणी असा उतारा ओलांडला असेल आणि दुष्टशक्तींचा प्रभाव तुमच्यावर पडत असेल, यामुळे विनाकारण घरामध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये अशांतीचं वातावरण राहत असेल, तुमच्या मनामध्ये पूर्णतः निगेटिव्ह एनर्जी भरलेली असेल, तुमची चिडचिड होत असेल, तर मग अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक पूर्णपणे नारळ जो आहे तो सोलून घ्यायचा आहे. नारळ सोलून घेतल्यामुळे काय होतं, नारळाला जे काही तीन छिद्र असतात ज्याला आपण नारळाचे डोळे म्हणतो, तर ते तुम्हाला दिसायला लागतील आणि ते तीनही डोळे तुम्हाला कशाच्या तरी मदतीने उघडायचे आहे आणि त्या छिद्रांमधून तुम्हाला खडे मिठाचे आठ खडे टाकायचे आहे. तुम्ही तीनही छिद्रांचा वापर करून कोणत्याही छिद्रांमधून संपूर्णतः आठ खडे टाकू शकता. म्हणजे तुम्हाला एकाच छिद्रातून सगळे खडे टाकता आले तर तसं करा किंवा वेगवेगळ्या छिद्रांमधून टाका, पण एकूण तुम्हाला फक्त आठच खडे टाकायचे आहेत. त्याचबरोबर सात लवंगा, ज्यांना फुलंसुद्धा असतील तर अशा सात लवंगासुद्धा तुम्हाला त्या नारळामध्ये टाकायच्या आहेत. तर लक्षात घ्या, नारळ जो आहे तो पाण्यासह असावा आणि शेंड्या काढल्यानंतर त्याचे डोळे तुम्हाला दिसायला लागतील आणि ते जर तुम्ही उघडले तर त्यातून तुम्हाला हे साहित्य टाकता येईल. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर हळदी कुंकूसुद्धा टाकायचं आहे आणि या नारळाला तुम्हाला लाल दोऱ्याने अकरा वेळा गुंडाळायचा आहे. म्हणजेच काय, लाल दोऱ्याचे अकरा वेढे तुम्हाला या साहित्य टाकलेल्या नारळावर गुंडाळायचे आहेत. त्याचबरोबर या नारळावर तुम्हाला एक भीमसेनी कापूर म्हणजे कापराची वडी असते ती किंवा मग भीमसेनी कापूर असेल तर तो तो या नारळावर जाळायचा आहे. आणि भीमसेनी नसेल तर मी तुम्हाला सांगितलं साधा असेल तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही त्या धाग्यावर तो कापूर जाळाल तर अर्थात थोडाफार धागासुद्धा जळेल, काही हरकत नाही. आणि तुम्हाला सात वेळा त्या व्यक्तीवरून तो नारळ उतरवायचा आहे, जशी आपण दृष्ट काढतो, नजर काढतो त्या पद्धतीने. खरं तर ही जी क्रिया आहे ती आपल्याला स्मशानाच्या बाहेर करायची असते, पण बरेच जण हे करू शकत नाही आणि संध्याकाळी सातची वेळ म्हणजे बरेच जण घाबरूसुद्धा शकतात. त्यामुळे यमाची जी काही दिशा आहे ती आपण दक्षिण दिशा म्हणतो.
ज्या व्यक्तीला या गोष्टीचा त्रास होत आहे, म्हणजे ज्याची आपल्याला ही नजर काढायची आहे, त्याचं तोंड दक्षिणेला आणि जो हा उतारा करणार आहे किंवा जो ही नजर काढणार आहे त्याचं तोंड उत्तर दिशेला असावं.
त्या व्यक्तीला उभंच ठेवायचं आहे आणि आपणही उभं राहूनच हे करायचं आहे हे लक्षात असू द्या.
आणि त्यानंतर आपण केलेला जो काही उतारा आहे तो आपल्याला अशा ठिकाणी टाकायचा आहे की जिथे कोणताही माणूस ओलांडायला गेला पाहिजे नाही. नाहीतर मग ज्याच्यासाठी आपण हा उपाय केला आणि दुसऱ्या कोणी व्यक्तीने हा उतारा ओलांडला तर तुमचा त्रास बंद होईल आणि त्या व्यक्तीला तो त्रास चालू होईल. त्यामुळे असं करू नका, आपल्याला कुणालाही त्रास द्यायचा नाहीये. त्यामुळे हा उतारा तुम्ही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता करा. आणि जेव्हा तुम्ही ती वस्तू म्हणजे तो उतारा टाकायला जातात, तिथून परत येतात, तर ज्याने हा उतारा केला आणि ज्याचा तुम्ही उतारा केला अशा दोन्हीही व्यक्तींनी अंघोळ करायची आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला एकदा कालभैरवाष्टक वाचायचा आहे. तुम्हाला नक्कीच याचा खूप चांगला परिणाम पाहायला मिळेल आणि तुम्ही हा अनुभव आमच्यापर्यंत कमेंट्सद्वारे पोहोचवाल ही सुद्धा मी इथेच तुम्हाला ग्वाही देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येचे दोन उपाय सांगितले. एक होता तुम्हाला काही अमावस्येचे त्रास होत होत असतील त्याच्यासाठी, आणि दुसरा म्हणजे चुकून तुमच्याकडून एखादा उतारा जो तांत्रिक मांत्रिक लोक करतात आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागला असेल किंवा कोणताही उतारा तुमच्याकडून ओलांडला गेला असेल आणि तुम्ही त्या खूप वाईट अनुभवातून जात असाल तर त्यासाठी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना अशा समस्या आहे ते सुद्धा हा उपाय करून बघतील आणि त्यांना सुद्धा या उपायाचा गुण येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.